महाराष्ट्र दिनी मुर्तिजापुरात ST workers काँग्रेसकडून कर्मचाऱ्यांच्या मागण्यांसाठी जोरदार आंदोलन करण्यात आले. आमदार JayprakashChhajed यांच्या नेतृत्वात आज आवाज उठवण्यात आला. सरकारने मागण्यांकडे तातडीने लक्ष द्यावे असा इशारा देण्यात आला. 1 मे महाराष्ट्र दिन आणि जागतिक कामगार दिनाच्या निमित्ताने मूर्तिजापूर बसस्थानकासमोर ST workers काँग्रेसकडून कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी जोरदार आंदोलन उभारण्यात आले. या आंदोलनाचं नेतृत्व आमदार आणि कामगार नेते माननीय JayprakashChhajed यांनी केलं. आंदोलनाच्या सुरुवातीला छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले आणि महात्मा गांधी यांच्या प्रतिमांना अभिवादन करण्यात आलं. त्यानंतर हजारोंच्या संख्येने जमलेल्या कर्मचाऱ्यांसमोर आपल्या हक्काचा आवाज बुलंद करण्यात आला. 22 महिन्यांचा थकबाकी पगार, अर्चना कांबळे यांची वाहतूक नियंत्रणपदी नियुक्ती, वाहन निरीक्षक सचिन बडिये यांचे वेतन श्रेणी निश्चिती, प्रियंका गवई यांची तातडीने नियुक्ती आणि एकाच ठिकाणी 3 ते 5 वर्षांहून अधिक काळ काम करत असलेल्या कर्मचाऱ्यांची बदली अशा अनेक मागण्यांवर ठाम भूमिका घेऊन वर्कर्स काँग्रेसने हल्लाबोल केला. या आंदोलनात चंद्रकांत काकडे, नंदकुमार कांबळे, शालिकभाऊ ताकसांडे, जितेंद्र राऊत आणि सचिन बडिये यांचाही सक्रिय सहभाग होता. शासनाने या मागण्यांकडे तातडीने लक्ष देऊन निर्णय घ्यावा, अन्यथा लढा अधिक तीव्र करू असा इशाराही देण्यात आला आहे.
ST workers Congress संघटनेच्या वतीनं आपणास कळवू इच्छितो पत्रकार बांधवांना, जोपर्यंत प्रादेशिक व्यवस्थापक या ठिकाणी येऊन या ज्वलंत प्रश्नाचा तोडगा लेखी स्वरूपात काढत नाही तोपर्यंत आमचं आंदोलन हे सुरू राहील.